The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त 50,000 धनगरी ढोलांचा विश्वविक्रम होणार, आमदार गोपीचंद पडळकर. पलूस तालुका धनगर समाज संघटनेची बैठक संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचे यंदा त्रिशताब्दी वर्ष असून त्यानिमित्ताने देशभरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. अहिल्यादेवीच्या कार्याचे स्मरण करत त्यांनी समाजहितासाठी घेतलेल्या भूमिकांचा जागर करत अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्ताने शिवमल्हार क्रांती संघटनेच्या वतीने पुण्यश्लोक 300 या उपक्रमाद्वारे धनगरी नाद या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमात 50,000 धनगरी ढोल वाजवून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होणार असल्याचे मत आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिले आहे. ते पलूस येथील बिरोबा मंदिरात तालुका धनगर समाजाच्या वतीने घेण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी शिवमल्हार क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष ऋषी टकले, नीलगंगा फायनान्शियलचे अध्यक्ष तुकाराम धायगुडे, उद्योजक मदन डाळे तसेच हिम्मत रिसाळ सहित तालुक्यातील धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आमदार साहेबांनी गेल्या काही दिवसामध्ये एक पुण्यामध्ये एक कार्यक्रम आयोजित केला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त 1 तारखेपासून, 1 मे पासून ते 31 मे पर्यंत प्रत्येक दिवशी अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी होणार आहे. त्यातलाच हा कार्यक्रमातला एक भाग आहे. पुण्यामध्ये 50,000 ढोलांचा विश्वविक्रम करायचा आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील आणि कर्नाटकातील पूर्ण धनगर समाज, आपले बांधव ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि ह्या कार्यक्रमाला स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेब, फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि बरेच राजकीय नेते हा कार्यक्रम पाहण्यासाठी येणार आहे. माझं तुम्हाला एक सांगणं आहे, 50,000 ढोल, जसं परडीला आपण इतर गावातील लोक बोलवतो, त्या गावातले त्या गावातले, याचं कारण काय असायचं की इतर ह्या गावातल्या लोकांना आपली ताकद कळून दे की बाबा सगळं पाहुणे येतात. तर महाराष्ट्राची परडी आहे असं तुम्ही समजून घ्या. महाराष्ट्राची परडी पुण्यामध्ये होणार आहे हे लक्षात ठेवा. 50,000 ढोल वाजणार आहे. हे फक्त एकटा गोपीचंद पडळकर साहेबांसाठी नाहीये, हे महाराष्ट्रातील आपल्या धनगर समाजाची ताकद वाढणारा विषय आहे. तुम्हाला
धनगरी रुद्रनादाचा कार्यक्रम होणार आहे पुण्यश्लोक 300 अंतर्गत. या कार्यक्रमाच्या तयारीसाठी पलूस तालुक्यातील प्रमुख गावातून हे सर्व मंडळी इथं उपस्थित होते. 2000 धनगरी ढोल घेऊन पुण्याकडं जाण्याचं नियोजन हे पलूस तालुक्यातून केलेलं आहे. माननीय इथले सगळे नेते मंडळी, माननीय कुंडलिक नाना येडके झेडपी सदस्य माजी, माननीय संदीप नाना सिसाळ आहेत, माननीय डाळे आबा आहेत, आमचे मित्र आणि सहकारी नियोजन करतात ते ऋषीभैया टकले आहेत, अन्य मंडळी आहेत, सगळे या कार्यक्रमामध्ये तयारीला लागलेले आहेत.